सैराट पिक्चरसारखीच एक धक्कादायक घटना मात्र Parbhani जिल्ह्यामध्ये घडली आहे. ते म्हणजे प्रेमविवाहाला विरोध करत आईवडिलांनीच पोटच्या मुलीला संपवल्याची ही धक्कादायक घटना आहे. Parbhani च्या Palam तालुक्यातील नावा येथे 21 एप्रिल रोजी ही घटना घडली आहे. या घटनेला 10 दिवस उलटून गेल्यानंतर हे प्रकरण उजेडात आलं. संपूर्ण राज्याला हादरवणारा समाज देखील हा शून्य झाला आहे. इतर जातीच्या मुलाबरोबर विवाह का करतेस म्हणून Parbhani त 19 वर्षीय मुलीच्या जन्मदाताच आईवडिलांनी तिला संपवलं. 21 एप्रिल रोजी ही घटना घडल्याचे सांगितलं जाते. त्यानंतर कुणालाही थांगपत्ता न लागता भावकीतील निवडक लोकांच्या उपस्थितीमध्ये मयत मुलीचे प्रेत रात्री जाळून पुरावे नष्ट करण्यात आले. मुलीच्या अंत्यविधीला उपस्थित असणाऱ्या लोकांनाही घटनेची माहिती होती, पण याबाबत कोणीही पोलिसांना कल्पना दिली नाही. पोलिसांना या घटनेची गुप्त माहिती मिळताच मयत मुलीच्या आईवडिलांसह 8 जणांविरुद्ध Palam पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.